mahayuti सरकारची स्वच्छ प्रतिमा जपण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांच्या PA, PS आणि OSD नियुक्त्यांवर कठोर नियंत्रण ठेवले आहे. मंत्र्यांकडून एकूण 125 जणांची शिफारस करण्यात आली होती. मात्र फडणवीस यांनी त्यातील 109 नियुक्त्यांना मंजुरी दिली, तर 16 जणांच्या नेमणुकीस स्पष्ट विरोध दर्शवला. मुख्यमंत्री कार्यालयाकडून या अधिकाऱ्यांची पार्श्वभूमी काटेकोरपणे तपासली जात आहे. ज्या उमेदवारांवर शंका आहे त्यांची नियुक्ती रोखण्यात आली आहे. त्याचबरोबर काही मंत्र्यांनी उसनवारी तत्वावर आपल्या कार्यालयात कर्मचाऱ्यांची भरती केल्याचेही समोर आले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कार्यालयाने या नेमणुकांवरही लक्ष केंद्रित केले आहे. मंत्र्यांच्या PA, PS आणि OSD या पदांवरील अधिकाऱ्यांना मोठे महत्त्व असते. मंत्र्यांची बहुतांश कामे हेच अधिकारी सांभाळत असतात. त्यांच्या नियुक्तीचे अधिकार मुख्यमंत्र्यांकडे आहेत. या अधिकाऱ्यांचा कारभार पारदर्शक आहे का, ते चुकीचे निर्णय घेत आहे का, यावर मुख्यमंत्री कार्यालयाची करडी नजर राहणार आहे. त्यांच्या कामाचा सातत्याने आढावा घेतला जाणार असून फडणवीस भ्रष्टाचारास कोणतीही संधी मिळू नये यासाठी विशेष काळजी घेत आहेत. मुख्यमंत्र्यांची परवानगी न घेता काही मंत्र्यांनी आपल्या मर्जीतील कर्मचाऱ्यांना उसनवारी तत्वावर नेमल्याचे समोर आले आहे. या पद्धतीत एका मंत्र्यांच्या अखत्यारीतील अधिकारी किंवा कर्मचारी दुसऱ्या मंत्र्यांच्या कार्यालयात सेवा देतात, मात्र त्यांचा पगार मूळ विभागातूनच दिला जातो. या पद्धतीचा गैरफायदा घेत काही मंत्र्यांनी तब्बल 20 ते 25 जणांची नियुक्ती केल्याचे समोर आले आहे. यातील काहींवर पूर्वीच गैरप्रकारांमध्ये सहभागी असल्याचा ठपका आहे. काही मंत्र्यांनी तर निवृत्त अधिकाऱ्यांनाही सेवेत घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री कार्यालयाने सर्व उसनवारी नियुक्त्यांची सविस्तर यादी मागवली असून त्यामुळे अनेक जण अडचणीत येण्याची शक्यता आहे. सरकारच्या विश्वासार्हतेवर कोणताही आळ येऊ नये म्हणून फडणवीस यांनी ही कठोर भूमिका घेतली आहे.